गौरी गणपती स्पेशल रेसिपीजमध्ये आज आपण रेशनच्या तांदूळ पिठीपासून मस्त सुबक आणि मग कापसासारखे मऊसूत असे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता की किती मस्त असे ते झालेले आहेत, अजिबात फाटलेले नाहीत आणि एकदम सुबक असे ते झालेले आहेत. त्यासाठी आता सारण करून घेऊया. सारणासाठी इथं मी एक वाटी खोबऱ्याचा किस, त्याचबरोबर एक छोटी वाटी गूळ घेतलेला आहे किसलेला आणि एक चमचा खसखस आणि अर्धा चमचा होईल इतकी वेलची पावडर घेतलेली आहे. आता एक कढई गरम करायची, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला खसखस घालून घ्यायचे. एक 2-3 सेकंदच आपल्याला खसखस परतवायची आहे, ती लगेच भाजते आणि त्याच्यामध्येच आपल्याला खोबरं पण घालून घ्यायचं आहे. इथं मी मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही किसून पण घेऊ शकता. त्याच्यामध्येच आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याला जे पाणी सुटतं ते पूर्णपणे आटलं पाहिजे आणि सारण पूर्णपणे सुकं होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. जर तुम्ही एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं असेल तर त्याच वाटीने अर्धी वाटी तुम्ही गूळ घ्या, अगदी योग्य प्रमाण आहे. तर हे व्यवस्थित असं सुकं व्हायला लागले की त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा 2 मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. इथं आपलं मस्त असं सारण तयार आहे, अजिबात चिकट नाही किंवा पाणी सुटलेलं असं नाही, सुटसुटीत असं ते झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मोदकाची तयार करूया. मोदकासाठी इथं काय करायचं, एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. पाणी गरम व्हायला लागले की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं. तूप नक्की टाकायचं म्हणजे मोदकाला छान अशी चव येते आणि सुगंध पण छान येतो. त्यानंतर ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने 2 वाटी आपल्याला याच्यामध्ये तांदूळ पिठी घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवायचा आणि हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की काय करायचं, तर झाकून आपल्याला हे एक 2 ते 3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि मस्त असं हे पीठ वाफवलेलं आहे. आता हे लगेच आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता गरम असतानाच आपण हे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर वाटीने पण तुम्ही स्मॅश करू शकता.
हे बघा, अशा पद्धतीने ते सगळं पीठ आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित असं ते स्मॅश कराल किंवा मळाल तेवढे तुमचे मोदक सुबक आणि अजिबात फाटत नाहीत, मस्त असे ते कळीदार असे होतात. आणि ही प्रोसेस हे पीठ गरम असतानाच करायचे आहे. अशा पद्धतीने स्मॅशरने स्मॅश करून झालं की काय करायचं, हाताने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. मळताना थोडं थोडं गरम पाण्याचा हात आपल्याला लावून घ्यायचा आहे. गरम पाणीच घ्यायचं, गार पाणी अजिबात घ्यायचं नाही. गरम पाण्याने अशा पद्धतीने ते छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान मळाल तेवढं मोदक छान होतात. अशा पद्धतीने ते मळून घ्यायचं आहे आणि एक छोटासा गोळा घेऊन बघायचा आणि हातावर अशा पद्धतीने थोडासा दाबून बघायचा चिरतोय का नाही. हे बघा, तो अजिबात चिरत नाही, मस्त असं ते पीठ झालेलं आहे एकदम मऊसूत. आता हे झाकून एक 5 मिनटं ठेवायचं. 5 मिनटानंतर इथं आपलं सारण पण थंड झालेलं आहे. आता जी आपण मोदक ठेवण्यासाठी चाळण घेणार आहे त्याला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्या पिठामधला एक गोळा घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने छान असा मळून घ्यायचा पुन्हा एकदा हातावर आणि हाताने अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची. जेवढी पातळ बनवता येतील तेवढी बनवून घ्यायची, जाड करायची नाही, नाहीतर मोदक छान लागत नाहीत. जेवढी पातळ बनवता येतील तेवढी बनवून घ्यायची. हे बघा, मस्त अशी पातळ पारी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सारण घालून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. पीठ छान मळल्यामुळे अजिबात ते चिरलेलं नाही किंवा फाटतही नाही, मऊसूत असं ते पीठ झालेलं आहे आणि कळ्या पण छान पडतायत त्याच्या. मध्ये मध्ये थोडासा तेलाचा हात लावून त्या कळ्या मस्त अशा पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडून झाल्या की त्या हाताने अशा अलगद आपल्याला मिटवून घ्यायच्या आहेत.
तुम्ही बघू शकता की त्याला छान अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि छान असा आपला मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने आपले सगळे मोदक करून घ्यायचे आहेत आपल्याला. जर तुम्हाला अशा पद्धतीने हातावर पारी करायला जमत नसेल तर काय करायचं, अशा पद्धतीने एक गोळा घ्यायचा, तेल लावून घ्यायचा त्याला आणि पळपुटावर असा तो लाटून घ्यायचा. हे बघा, जेवढा पातळ लाटता येईल तेवढा लाटून घ्यायचा, म्हणजे पारी एकसारखी आणि पातळ होते. त्यासाठी पीठ मळणं महत्त्वाचं आहे. पीठ छान मळून घ्यायचं म्हणजे पारी फाटत नाही लाटताना पण, आणि थोडंसं गोळ्याला तेल लावायचं म्हणजे पारी चिटकत पण नाही. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कळ्या पाडल्या तर त्याही खूप छान होतात. हे बघा, आणि हाही अलगद असा आपल्याला मोदक करून घ्यायचा आहे. हा पण खूप छान होतो पळपुटावर लाटलेला. अशाच पद्धतीने सगळे मोदक मी करून घेतलेले आहेत. हे बघा, आता काय करायचं, कढईमध्ये पाणी गरम करायचं आणि त्याच्यावर ही चाळण आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि झाकून आपल्याला एक 5 मिनटं हे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटानंतर हे बघा, मस्त असे आपले मोदक तयार आहेत आणि एकदम सुबक कळीदार असे मस्त झालेले आहेत. एकदम मऊसूद दिसतानाच ते खूप छान दिसत आहेत. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा.